निमगाव वाघा गावामध्ये देवीचं वास्तव्य गेले 3 युगापासून आहे आणि या गावाचं वैशिष्ट्य आहे की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त हरिनाम सप्ताह कोणत्या गावात होत असतील तर ते निमगाव वाघा गावात होतात. वर्षातल्या जवळपास 9 सप्ताह या गावामध्ये पार पडत असतात आणि सगळ्या जाती धर्माच्या माध्यमातून ही व्यवस्था गेले वर्षानुवर्ष चालू आहे. ज्या PMR software कंपनीच्या माध्यमातून आज हे काम या CSR फंडातून किंवा राजू सरांच्या स्वनिधीतून होत आहे. ही कार्य पद्धती कदाचित याच्यापेक्षाही जास्त श्रीमंत लोक करू शकले असते, परंतु आपल्याला मिळणाऱ्या उत्पन्नाचा भाग हा माझ्या गावासाठी देण्याची दानत ज्या व्यक्तीमध्ये असते तेच हे काम करू शकतात. आणि याच भविष्याचा वेध घेऊन आमचे मित्र काशीनाथ टेलरनी यांचं नाव राजा ठेवलं होतं की जो व्यक्ती राजा असतो तो भीक मागत नसतो, तो राजस्वाचा अधिकार कधी प्राप्त करतो, तो देणारा असतो त्याला राजा म्हणतात. दुर्दैवाने घेणाऱ्यालाही राजा म्हणायची वेळ या कलियुगामध्ये आता आलेली असते आणि आपल्या नावाला सार्थक करण्याचं काम या राजेंद्रजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. वेळ खूप झालेला आहे. खरं तर या ठिकाणी गावकऱ्यांच्या आग्रहाखातर दोन शब्द मांडण्याची संधी मला या संयोजकांनी दिलेली आहे. हे काम खूप मोठं आहे. हे मंदिर, हे जी आपण मंदिरं गावामध्ये उभारतो, या गावामध्ये अनेक मंदिरं कोट्यवधी रुपयाची उभारली गेलेली आहे. पण हे जे ज्ञान मंदिर आज उभारलं गेलं, आपल्या हिंदू धर्मामध्ये एक पद्धत आहे. थोडंसं 2 मिनटं याबद्दल बोलतो की मंदिराचा खर्च किती जरी केला, कुणी जरी केला तरी त्याचा कळस मात्र रुपया रुपया गोळा करून बांधण्याची पद्धत आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. त्याचं कारण एकच असतं की सार्वजनिक गोष्टींमध्ये प्रत्येकाचा सहभाग महत्त्वाचा असतो. ही जरी आज इमारत आणि हा जरी प्रशस्त अशा प्रकारचा परिसर सॉफ्टवेअर कंपनीच्या माध्यमातून विकसित झाला असेल तर माझी लिमगावकरांना एक नम्र विनंती आहे, प्रत्येक व्यक्तीने 100 रुपयाची देणगी गोळा करून या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये एक सरस्वतीचं मंदिर उभं करावं आणि आलेला प्रत्येक विद्यार्थी त्या सरस्वतीचं दर्शन घेऊन मंदिरामध्ये मग आपल्या शिक्षण व्यवस्थेचा भाग होईल, जेणेकरून प्रत्येकाला या शाळेबद्दल एक अस्मिता आणि अभिमान वाटेल. एवढीच विनंती लिमगावकरांना मी करतो. राजू सर आणि त्यांच्या पूर्ण परिवाराचा इतिहास आपण सर्वांनी पाहिलेला आहे. म्हणजे 5 वर्षापूर्वी आणि 5 वर्षानंतर जशा गावाच्या बाबतीमध्ये निर्णय झाला तशाच प्रकारचा त्यांच्या परिवाराने केलेला संघर्ष आपण सर्वांनी पाहिलेला आहे. देवाच्या कृपेने आज त्यांना सर्व बाजूने अनुकूलता आहे. परमेश्वर करो त्यांच्या हातून यापेक्षाही मोठमोठी कार्य या देशामध्ये, या राज्यामध्ये आणि या परिसरामध्ये घडत राहो. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो, लाख लाख शुभेच्छा देतो. पांडुरंग त्यांना दीर्घायुष्य देव, दीर्घ आरोग्य देव, हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.